Hello friends, welcome to Infertility Solution. तर कसे आहात तुम्ही सगळे? मस्त मजेत असाल. तर जसं की तुम्ही आपला या व्हिडिओवर तुम्ही पोहोचलाय म्हणजे तुमची पाळीची तारीख कुठेतरी मिस झाली आहे किंवा मिस होणार आहे आणि त्या दरम्यान तुम्हाला तुमच्या मनामध्ये असे खूप सारे विचार चालू आहेत की मी या महिन्यामध्ये कन्सिव्ह केलं असेल का, या महिन्यामध्ये मला गर्भधारणा झाली असेल का, का हाही महिना माझा दर महिन्यासारखाच वाया जाईल किंवा एक वेस्ट जाईल, असं तुमच्या मनामध्ये सुद्धा प्रश्न चालूच असणार आहे, मला नक्की माहीत आहे. म्हणून तर तुम्ही या व्हिडिओपर्यंत पोहोचला आहात. तर सगळ्यात अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, पहिल्यांदाच जर माझा हा व्हिडिओ बघत असाल तर आपला हा इन्फर्टिलिटीच्या रिलेटेड चॅनल आहे. म्हणजे प्रेग्नन्सी कन्सिव्ह करण्यासाठी किंवा गर्भधारणा होण्यासाठी ज्या काही आपल्याला प्रॉब्लेम्समधून जावं लागतं, अडथळे येतात, त्यावर आधारित मी व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असते आणि ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवावी हा माझा हेतू असतो. तर व्हिडिओ जर तुम्ही पहिल्यांदा बघताय, माझा चॅनलवर नवीन असाल, पटकन जाऊन चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. तर चला आपण आता व्हिडिओला सुरू करूयात. तर सगळ्यात अगोदर आपण जेव्हा केव्हा प्रेग्नन्सीसाठी प्लॅन करत असतो, आपण त्या काळामध्ये आपण खूप जास्त बारीक बारीक गोष्टी बघत असतो की नेमकं काय होतं आहे आपल्या शरीरामध्ये, काय बदलाव होत आहेत, काहीतरी वेगळं होतं आहे का, की जेणेकरून आपण अंदाज लावू शकतो की आपण या महिन्यामध्ये गर्भधारणा केलेली आहे. तर असे कुठले ते सिम्पटम्स असतात, असे कुठले ते लक्षणं असतात, जे लक्षणाकडे तुम्ही बघितलं किंवा ते लक्षणं तुम्हाला जाणवले तर तुम्ही म्हणू शकता की कुठंतरी आपण या महिन्यामध्ये प्रेग्नन्सी कन्सिव्ह केली असू शकते. तर कसं असतं की ह्याच्यासाठी दोन फेज असतात किंवा दोन आपण म्हणू शकतो की दोन स्टेप असतात. एक असते पाळीचे पहिले चौदा दिवस, दुसरी असते पाळीचे पंधराव्या दिवसापासून ते तिसाव्या दिवसापर्यंत. इथं मी नॉर्मल सायकल घेत आहे. जर एखाद्या माझ्या मैत्रिणीचं सायकल जर असेल तीस दिवसाचं तर मी त्या तीस दिवसाचं सायकलचं इथं उदाहरण घेत आहे. म्हणजे पाळीचे पहिले चौदा दिवस हे तुमचं ओव्ह्युलेशन पिरियड म्हणतो आपण, त्याला फॉलिक्युलर फेज म्हणतो. आणि दुसरी जी असते ती आपली पिरियड येण्याच्या अगोदरची फेज असते. ठीक आहे. तर इथं कसं असतं, त्याला आपण एल एच फेज म्हणतो, जे चौदाव्यानंतर असते ती एल एच फेज असते. तर पाळीचे पहिले चौदा दिवस हे महत्त्वाचे असतात. त्याच्यामध्ये काय असतं की आपलं जे शरीरात जे अंड बनतं किंवा स्त्रीबीज बनतं ते मोठं होत जातं, त्याची क्वालिटी ही तेवढीच इम्पॉर्टंट असते तेव जेवढी त्याची साईज इम्पॉर्टंट असते. मग कुठंतरी हे मॅच्युअर परिपक्व झाल्यानंतर ते फुटतं.
त्याला आपण ओव्ह्युलेशन म्हणतो. ठीक आहे, हे झाले पहिले चौदा दिवस. आणि पुढच्या चौदाव्या दिवसामध्ये काय होत असतं तर हे नक्की मन लावून ऐका तुम्ही. तर पुढच्या चौदाव्या दिवशी काय असतं, ह्याला आपण एल एच फेज म्हणतो. एल एच फेज म्हणजे काय असतं की जे काही ओव्ह्युलेशन झाल्यानंतर म्हणजे स्त्रीबीज बाहेर आल्यानंतर, स्त्रीबीज फुटल्यानंतर ते पुरुषाच्या शुक्राणूसोबत किंवा स्पर्मसोबत त्याचं मिलन होतं. हे मिलन कुठं होतं? फॅलोपियन ट्यूबमध्ये मिलन होतं. हे कुठंच गर्भाशयात मिलन होत नाही किंवा दुसरं ओव्हरीमध्ये मिलन होत नाही. हे फक्त जे आपण म्हणतो ना गर्भाशयाच्या नलिका असतात, छोट्या एकदम बारीक नलिका असतात, ह्याच्यामध्ये हे मिलन होतं. हे मिलन झाल्यानंतर पुढं त्यांचं फर्टिलायझेशन होतं. फर्टिलायझेशन झाल्यानंतर ह्या जो गर्भ आहे त्याला त्याचं अस्तित्व निर्मा निर्माण करण्यासाठी गर्भाशयाला चिटकायचं असतं. असं नाही की ते नऊ महिने फिरत राहणारे अख्ख्या पोटामध्ये, आज इथं उद्या तिथं, असं नसतं. त्याला कुठंतरी ना जोपर्यंत बाळाची हालचाल होत नाही, म्हणजे आपण जे म्हणतो ना सहाव्या सातव्या महिन्यामध्ये आठव्या महिन्यामध्ये बाळ फिरतंय,
तर त्याची जी नाळ असते ना ती जोडलेली असते, तर ते चिपकवण्याची जी प्रोसेस असते त्याला इम्प्लांटेशन असं म्हणतात, म्हणजेच आरोपण. ही आरोपणची जी प्रोसेस असते ही पाळी जेव्हा आपली पुढची पाळी असते ती पाळी यायच्या अगोदर चार ते पाच दिवस अगोदर होत असते. ठीक आहे.
म्हणजे जर तुमचं मास तुमचं जर मासिक पाळीचं चक्र जर अठ्ठावीस दिवसाचं असेल तर तुम्हाला इम्प्लांटेशन हे चोवीसाव्या पंचवीसाव्या दिवशी तुमचं सुरू होतं. ठीक आहे. म्हणजेच ज्या महिलेचं मासिक पाळीचं चक्र छोटं त्या महिलेला पटकन प्रेग्नन्सीचे लक्षणं दिसतात. ज्या महिलेचं मासिक पाळीचं चक्र हे जरा लांब आहे, म्हणजे तीस पस्तीस चाळीस दिवसाचं आहे, त्यांना प्रेग्नन्सीचे लक्षणं उशिरा दिसतात, कारण त्यांच्या बॉडीमध्ये त्यांच्या शरीरात ओव्ह्युलेशन हे उशिरा होतं. म्हणजे ओव्ह्युलेशन उशिरा झालं, सगळ्याच पुढच्या प्रोसेस उशिरा होतात. ठीक आहे. तर हे झालं एल एच फेज. आता मेन पॉईंटकडे जाऊया, आपल्याला नेमकं लक्षणं काय दिसतात. तर लक्षणांकडे बघायला गेलं तर सगळ्यात अगोदर आपल्याला बॅक पेन जाणवू लागतो. जेव्हा इम्प्लांटेशन होतं म्हणजे गर्भ गर्भाशयाला चिटकतो तेव्हा आपल्याला पाठदुखीचा त्रास जाणवायला लागतो. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या बेंबीच्या खाली किंवा आपल्या जे ओटीपोटामध्ये एकदम छोटीशी कळ येते आपल्याला, अशी ऑन ऑफ म्हणजे चालू बंद चालू थोड्या वेळासाठी बंद परत थोड्या वेळाने चालू, अशी आपल्याला एक कळ येते. ती खूप कमी असते, पिरियडसारखी नसते, खूप कमी असते, पण असं जाणवतं की पोटात काहीतरी दुखतंय. ठीक आहे, हे सुद्धा एक लक्षण आहे की तुम्हाला दिवस गेलेले आहेत. तिसरं लक्षण म्हणजे तुम्हाला खाण्यामध्ये बदल दिसतो, म्हणजे ज्या गोष्टीकडं तुमचं आवड नव्हती त्या गोष्टी तुम्हाला आवडायला लागतात.
किंवा क्रेविंग्स जास्त येतात, खूप जास्त गोड खाण्याची इच्छा होते, तिखट खाण्याची इच्छा होते, पाणीपुरी वगैरे असं चटपटीदार असं खायची इच्छा होते. हे सुद्धा आपलं इम्प्लांटेशन सक्सेसफुल झालेल्याचं म्हणजेच गर्भ तुमचा गर्भाशयाला चिटकल्याचं एक लक्षण आहे. अजून दुसरं एक लक्षण जर म्हणायला गेलं आपण तर बारीक बारीक गोष्टीचा म्हणजे आपल्याला जर वास आला तर एक मधून आपल्याला वॉमिटिंगसारखी फिलिंग येते. म्हणजे समजा कोणीतरी इथं पोहे करत आहे तुमच्या घरात किंवा शेजारी त्या पोह्याची फोडणी दिली आहे, त्या फोडणीचा वास तुमच्यापर्यंत आला आहे तर तुम्हाला एक आतमधून एक मळमळ झाल्यासारखं होतं आणि उलटीसुद्धा होते कधी कधी. तर हे सुद्धा एक पॉझिटिव्ह प्रेग्नन्सीचं लक्षण आहे. ठीक आहे, अजून बरेच सारे उदाहरणं आहेत, बरेच सारे लक्षणं आहेत. तर त्याच्यामध्ये आपण अजून एक म्हणू शकतो की जेव्हा आपण ब्रश करतो सकाळी सकाळी उठल्यानंतर तेव्हा अचानक आपल्याला आतमधून अशी ओकारी आल्यासारखं होतं किंवा आत आतमधून उलटी आल्यासारखं होतं ब्रश करताना सकाळी. हे सुद्धा गर्भ राहिल्याचं एक लक्षण आहे. जर तुमची पाळी मिस झाली असेल, तुम्हाला ह्याच्यातले बरेचसे जर तुम्हाला लक्षणं जाणवत असतील तर तर तुम्ही पाळी मिस व्हायची वाट बघायची आहे. पाळी मिस झाल्यानंतर पुढच्या सात ते आठ दिवसांनी तुम्हाला तिथं प्रेग्नन्सी टेस्ट करायची. पाळी मिस झाल्यानंतर पुढच्या एक आठवड्याने किंवा दहा दिवसांनी जर आपण प्रेग्नन्सी टेस्ट केली तर तुमची प्रेग्नन्सी टेस्ट ही फॉल्स नसते किंवा ती योग्य असते. पॉझिटिव्ह निगेटिव्ह जी असेल ती योग्य असते, ती फॉल्स प्रेग्नन्सी टेस्ट नसते. म्हण म्हणूनच आपण पाळी मिस झाल्यानंतर आठ ते दहा दिवसांनी टेस्ट करायला सांगतो, जेणेकरून आपले इनव्हॅलिड किंवा जे फॉल्स रिझल्ट असतात ते आपण अवॉइड करू शकू याच्यामुळे. तर हाच होता आपला आजच्या व्हिडिओचा विषय. मी आशा करते की तुम्हाला हा माझा व्हिडिओ आवडला असेल, थोडीशी का होईना माहिती तुम्हाला भेटलीच असेल. जर व्हिडिओ आवडला तर खाली कमेंट सेक्शनमध्ये लिहायला विसरू नका. तुम्हाला जे काही डाऊट असतील, जे काही तुमच्या मनामध्ये छोट्या मोठ्या शंका असतील त्या मला नक्की विचारा कमेंट सेक्शनमध्ये, मी त्याची नक्की उत्तरं देईन आणि तुमचे प्रश्न मी सोडवेल. तर परत भेटूया आपण अशाच आपल्या प्रेग्नन्सीच्या जर्नीमध्ये एक नवीन व्हिडिओसोबत, एक नवीन विषयामध्ये. तोपर्यंत धन्यवाद.